नमस्कार मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत विविध पदे भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. पात्र उमेदवारांनी दिलेल्या तारखेपर्यंत आवश्यक कागदपत्रासह ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे आवश्यक आहे. त्यामध्ये या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयमर्यादा, मिळणारी वेतनश्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये एकूण रिक्त जागा ह्या 76 आहेत. पदाचे नाव आणि पदनिहाय संख्या खालील सविस्तर बघू. नंबर 1 आहे बालवाडी शिक्षिकासाठी 16 रिक्त जागा आहेत. नंबर 2 आहे बालवाडी मदतनीससाठी 12 रिक्त जागा आहेत. नंबर 3 आहे सहाय्यक शिक्षकसाठी 20 रिक्त जागा आहेत. नंबर 4 आहे सहाय्यक शिक्षकसाठी 28 रिक्त जागा आहेत. तर शैक्षणिक पात्रता बघू. नंबर 1 आहे बालवाडी शिक्षिकासाठी 12वी पास, मास्टरेसी कोर्स केलेला पाहिजे. नंबर 2 आहे बालवाडी मदतनीससाठी 12वी पास असणे गरजेचं आहे. आणि नंबर 3 आहे सहाय्यक शिक्षकसाठी शैक्षणिक पात्रता ही D.Ed अर्हताधारक असणे गरजेचं आहे किंवा ग्रॅज्युएशन केलेलं पाहिजे. आणि नंबर 4 आहे सहाय्यक शिक्षक बी साठी शैक्षणिक पात्रता D.Ed केलेलं किंवा पदविका असणे गरजेचं आहे. तर नोकरीचे ठिकाण हे नवी मुंबई, महाराष्ट्र आहे. वयमर्यादा तुम्हाला 18 ते 35 वर्षापर्यंत तुमचं वय असणं गरजेचं आहे. आणि अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 20 सप्टेंबर 2024 आहे. तर या योजने शिबिराचे ठिकाण आहे नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय, भूखंड क्रमांक 1, सेक्टर नंबर 15, OCBD, Belapur, Navi Mumbai आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.